आरोग्य हे सुधारेल आणि महाराष्ट्र जे कॅन्सर स्टेट म्हणून पुढे येत आहे हे थांबवायचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करू.
काय प्रयत्न करताय, काय नियोजन आहे?
पुढचं नियोजन असं आहे, उद्या माझा अर्धा तास चर्चा आहे, त्याच्यामध्ये आपण सिंथेटिक डाईज जे आपण अन्नपदार्थ खातो किंवा आपण पेय पितो त्याच्यामध्ये जे कलर वापरले जातात हे सिंथेटिक कलर आहेत, म्हणजे कृत्रिम कलर आहेत. या कलरवरती जगामधल्या बऱ्याच <clears throat> देशांनी, प्रगत देशांनी बंदी घातलेल्या आहेत आणि त्या अझोडाईज आज आपल्या या महाराष्ट्रामध्ये किंवा या देशामध्ये त्या अन्नपदार्थामध्ये वापरल्या जात आहेत. याच्यामुळं बावीस वर्षाची पंचवीस वर्षाच्या मुलांना हार्ट अटॅक येतो. हे कोरोनरी आर्टरी ब्लॉक करायचं काम हे ॲझोडाईज करत असतात आणि हे प्रूव्ह झालेलं आहे. मग आम्ही फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशनच्या मंत्र्यांना, अन्न व भेसळ खात्याच्या मंत्र्यांना या गोष्टीचे कडक निर्णय घेण्यासाठी भाग पाडू की जेणेकरून अकाली जे मृत्यू होत आहेत जनतेचे थांबवण्यासाठी प्रयत्न करू.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. एकंदरीतच महेश शिंदे यांना आता प्लास्टिक फुलांचा ज्या पद्धतीने विषय घेतला त्यानंतर आता सिंथेटिक रंगाचा विषय आपण घेणार आहोत आणि त्याच्यावर बंदी यावी यासाठी प्रयत्न करणार आहोत अशा पद्धतीची भूमिका जाहीर केली आहे. कॅमेरामॅन अजित कदम सह निलेश बुदावले, एबीपी माझा, मुंबई.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.